नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आमचा या Fouji Lovers या YouTube चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ MSF सिलेक्शनची लिस्ट आहे. मित्रांनो, जे मुलं MSF सिलेक्शनमध्ये 10,000 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या मुलांची लिस्ट म्हणजे विशन खाकी या टेलिग्राम चॅनलवर आलेली आहे. ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या मुलांनी आपलं सिलेक्शन विशन खाकी या टेलिग्राम चॅनलवर जाऊन या PDFमध्ये आपलं नाव सिलेक्शन लिस्ट चेक करा. दिलेल्या वेळेनुसार आपल्याला बोलवलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तरी सर्वांना मित्रांनो अशी विनंती आहे की या MSF लिस्टमध्ये ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे तरी त्यांना तात्काळमध्ये बोलण्यात आलेलं आहे की तरी त्यांना दिलेलं आहे सन म्हणजे बघा, सन 2021मधील पोलीस शिपाई भरतीमधील वेटिंग लिस्टमध्ये असणारे उमेदवारापैकी दिनांक 3/6/2025 ते 11/6/2025ला बोलण्यात आलेले आहे. ही यादी मित्रांनो, ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे या लिस्टमध्ये त्यांना ओपन करून आपलं नाव बघा आणि दिलेल्या वेळेनुसार तिथं आपले डॉक्युमेंट घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सूचना अशी आहे की जर तुम्ही MSFमध्ये जर सिलेक्शन झालेलं असेल तर डॉक्युमेंट कोणते कोणते न्यायचे, तिथं कोणते कोणते डॉक्युमेंट अपलोड करावं लागत्या, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. तरी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सुद्धा शेअर आणि फॉलोसुद्धा करा आणि नक्कीच आपल्या लाईक करल्याशिवाय राहू नका. आणि जर तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, ही MSFची लिस्ट आहे. 10,000 मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. ही लिस्ट बघा, या लिस्टवर मी शॉर्टकट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला जर लिस्टमध्ये तुमचं नाव बघायचं असेल तर टेलिग्राम चॅनलवर जाऊन विशन खाकी या टेलिग्राम चॅनलवर जायचं, तिथं आपला व्हिडिओ म्हणजे तिथं आपली PDF, MSF PDF, MSF जे मुलं सिलेक्शन झालेले आहेत त्या मुलांची PDF त्या ठिकाणी आलेली आहे. हे बघा, एक या ठिकाणी 205 का 6 पेज आहे. या पेजवर तुमचं जर सिलेक्शन असेल होईल, तुम्ही या लिस्टमध्ये तुमचं नाव बघा आणि दिलेल्या वेळेनुसार तुम्हाला त्या ठिकाणी बोलवले आलेले आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी बघा, थोडक्यात मी माहिती संदर्भात डॉक्युमेंट कोणकोणते न्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचा जो TC असेल, कॉलेजचं बोनाफाईड लागतं. कॉलेजचं बोनाफाईड म्हणजे आताचं 2-3 दिवसाचा अगोदर तुम्ही बोनाफाईड काढून घ्यायचं कॉलेजला जाऊन, किंवा जुनं असलं चालतं, कारण तुमचा सही शिक्का पाहिजे. आणि बोर्डचं सर्टिफिकेट, 10वी 12वीचे बोर्डचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुम्हाला लागतं, किंवा TC, हे 4-5 डॉक्युमेंट तुम्हाला तिथं सोबत पाहिजे. जर तुम्ही काय ST असाल तर STचं कास्ट सर्टिफिकेट तिथं लागतं. तिथं त्याचे प्रिंटआउट करून त्या ठिकाणी जाऊन ते जो MSFचं जर तुम्ही झालेलं असेल सिलेक्शन, तुम्हाला एक वेबसाईट लिंक येईल, ते लिंकवर मी तुम्हाला माझ्या चॅनलवर लिंक ती टाकून देतो. ते लिंकमध्ये जाऊन तुमचं जर ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा लागतो. ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुमचा फोटो, साईन वगैरे तुमचं रजिस्ट्रेशन करायचं वेगळे संपूर्ण माहिती तुम्हाला भरावी लागेल. जर तुम्ही तिथं सिलेक्शन झाले असेल तर तिथं तुम्हाला फॉर्म झाल्यानंतर तुम्हाला सिलेक्शन ट्रेनिंग, जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं पूर्णपणे, तुम्हाला सिलेक्शन ट्रेनिंग असं एक तुम्ही चेक करून बघायचं, आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं. MSFची जी वेबसाईट आहे तिच्यावर जाऊन तुम्ही लॉग इन करा, आपला युजर ID बनवा तुम्ही जर सिलेक्शन झाले असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर झाल्यानंतर तुम्हाला सिलेक्शन ट्रेनिंग असा मेसेज होईल, म्हणजे तुम्ही ट्रेनिंगसाठी कंप्लीट झालेले आहेत. तर मित्रांनो हे बघा, जर तुम्हाला काही काही मुलांना मोबाईलवर मेसेज आला असेल की तुम्ही सिलेक्शन झालेलं आहे MSFमध्ये किंवा तुमच्या लिस्टवर नाव आलेलं असेल तरी या विशन खाकी चॅनलवर जाऊन तुम्ही आपलं या टेलिग्रामवर चॅनलवर जाऊन तुम्ही PDF बघा. जर तुमचं नाव असेल, जर तुम्ही पुणे CPला वेटिंगला असेल किंवा पुणे नाशिक आपलं सॉरी मुंबईला वेटिंगला असेल CPला किंवा सोलापूर, नंदुरबार, धुळे असे भरपूर असे जिल्हे आहेत, त्या लिस्टमध्ये या मुलांचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही पूर्ण लिस्ट बघा. जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जा. जर हीच इच्छा आहे तुमच्या मायबापाची की तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून. आणि काय मित्रांनो, 21,000 रुपये पेमेंट त्याची झाली आहेत. पहिले अगोदर 18,900 पेमेंट होते MSFची आणि भत्ता भुत्ता काही नसतो. ट्रेनिंगला गेल्यानंतर तुम्हाला 15,000 रुपये तिथं द्यावं लागते. 15,000 रुपये तुम्हाला फीस भरावं लागतं. तर तुमची 5,000 रुपये तुमची ट्रेनिंग झाल्यानंतर जॉईनिंगला बोलवलं तेव्हा तुमचे 5,000 रुपये तुम्हाला रिटर्न भेटतात. मस्त 45 दिवसाची तुम्ही ट्रेनिंग असते आणि नंतर तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर 8 घंटे तुम्हाला ड्युटी असते. मस्त 21-22 हजार रुपये तुम्हाला पगार पडतो. जर तुम्हाला जर इच्छुक असेल तुम्ही पोलीस भरतीची तयारीसुद्धा करू शकता. भरपूर असे आहे की तुम्ही काही मुलांना आवडत नाही सोडून देता, काही मुलांना आवडत असे की कारण महाराष्ट्र पोलीस आणि सीस पोलीस वाणीच आपली सेवा आहे. म्हणजे जसे तुम्ही पोलीस भरती पोलीस परीक्षण करता तसं त्याचं परिशिक्षण आहे आणि पोलीसच खातं आहे, म्हणजे MSF Maharashtra security force. खूप चांगल्या प्रकारे ड्युटी आहे मित्रांनो. जर तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच जा. आणि जर आपलं जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्रायबर, शेअर करा. आणि आपल्या जर तुम्हाला जर काही अडचणी आल्या असेल तर नक्कीच आपल्या YouTube चॅनलवर कमेंट करा. काही प्रॉब्लेम आले असेल जर तर हे करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.